आपला मधी चाललोय, आपलं दादा गेले ते पुढं. हो का, खतरनाक जाळवंडातून दादा पुढं गेले ते, मी आपला मधी आहे. तर आपलं दादा चालले ते पड्याल. इथं आपलं माणसं पडाव नाही म्हणून दोरी बांधली मित्रांनो. का हळद कुकू गण लाव गण नेव आलेलो आहे. आणि आपलं दादा आता मेंढरू पिळत्यात नाही का दुधाचं. तर हो का, सगळे आपली आता गँग. हाना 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 उड्या हाना. पण आता घरी आलेलो आहे आणि आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भेटाय कोण येतोय बघू. ओय, आहे का नाही कोण? अंडी ह्याच्यात सोडायचं चाललंय मित्रांनो सगळी. हो का, हे असं सगळं मिक्स करायचं अंड्याचं मटेरियल. आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. या ठिकाणी आपली बाजरीची भाकर, हे आपलं अंड्याचं कालवण. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही मेंढरं घेऊन चाललोय आपली धुवायला. बरेच दिवस झालं कातरलेली आणि अंगावले मळ बसलाय मित्रांनो. मळ बसलाय, ते मळ धुवून तर काढलाच पाहिजे. तर आज आपण मेंढरं नेमकी कशी धुतोय, म्हणजे वडून धुतोय का पहुनी घालतोय, काय अजून नियोजन नाही. पण आता मेंढरं घेऊन चाललोय, तर कशी मेंढरं नाहल काय ते संपूर्ण वातावरण पाहायला भेटेल. चला तर मग आपली सगळी मेंढरं आलेली आहेत आता नाहणायच्या रस्त्याला, म्हणजे इकडूनच जातो आपण. तर इकडं आता रस्त्यातलं घसपण झालंय हो का, अख्खं जाळवाट झालंय. आपलं दादा व आणि आपलं पटांगणा नाही आहे. आणि मेंढरं सगळी गेल्यात आतमध्ये व्हायची याल बिले चरायला. गारवेल हे ते आपलं गारवेल हे खायला गेल्यात मेंढरं आतमध्ये. ए आई, तुला 50 रुपये देणार मी. ओके, इथनं असं जायचं, असं गोल यायचं. ओके, इथनं असं जायचं आणि इकडून असं इकडं यायचं.
तुला मी 50 रुपये देते तुझा.
हा दे मग, चल.
हा हा,
<laughs> नाही तुझा मी 100 रुपये देतो.
अरे ह्याचं पाणी फुटलं निवळा.
हा?
हे सोसाटीचं पाणी फुटलं निवळा.
मशीन खसली हो का, इथनं मशीन खसली या क भाताचं खसार, ते भात कराय मशीन आलं ते खसून बसली. अख्खं पाणी आहे खसराने अजून. आणि आपल्याला इकडं बसा यायचं होतं पण पाण्यामुळं कॅन्सल. कसं आहे चारा असल्या मित्रांनो, गचपणातले साबे वाजतात. आणि ते आता आपली मेंढरवा कशी चालते ते खायासाठी दाड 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 दाड. हे गारवेल बिरवेल लय ते खाते ते का नाही आहे, गारवेल खाते ते. मित्रांनो नाहणाय आता थोड्याच वेळात नाणीव जाईल आपण आपल्या. तर आता दादा मोरो बोलवायला, दादा तर लय सणसण चालले ते आपलं. तो का नुसतं इथं जे मालक आहे ना, हे जे पडकं ज्यांची आहेत ना, त्यांनी सांगितलंय इथं काय बकरी चारू बिरू नका, बकरी तुम्ही डायरेक्ट गोळा करून न्या. आणि ते मालक जरा डेंजर आहेत, त्याकरता आपलं दादा बघा दान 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 नुसती पळवीतच चालवले ते मीर. आपलं दादा कसल्या वाटत चालल्यात बघा, सगळं गचपान.
दादा बघा कसल्या गचपानात शिरले ते. मेंढरं थांबले ते जाग्यावर, कारण का दादाच पुढे जायना. मेंढरं दादा पुढे गेल्याशिवाय नाही जाणार. आणि सगळं गचपान आहे मित्रांनो. आपलं दादा वाट काढीत चालले ते पुढं. मेंढरं बघा कसली चालले ते खत्री. अख्खं गचपान आहे गचपान. अवघड खेळ आहे सगळा. दादा यातनं दादा पुढं गेले ते ह्या असल्या ह्याच्यातनं. बघा कसं आहे जाळवंड सगळं. आता इकडं वर काढले ते वरून वरून आता कडकडनी कडकडनी. इकडं मित्रांनो दरवर्षी वाट असते. आमच्या इथं शेरडवाली आहेत आणि ती शेरडवाल्यांनी नेली ना मेंढर त्यांची शेरड की इकडून वाट पडलेली असते. आणि यंदा त्यांनी काय केलं, गेल्या वर्षी त्यांच्या इकडं शेळ्या मारल्या काहीतरी खाऊन, तेव्हापासून त्यांनी इकडं येणंच बंद केलंय. त्यामुळं आता आपली वाट आपल्याला शोधावी लागते. मी आपला मधी चाललोय, आपलं दादा गेले ते पुढं. हो का, खतरनाक जाळवंडातून दादा पुढं गेले ते. मी आपला मधी आहे, मधली आपलं मधी. आणि आपली आई आई साहेब बघा आपल्या कुठे आहेत मागची आणायला. मागं राहिलेलं एक अर्ध गोळा करून आणायचं काम ऐक आहे. आणि आपलं नुसतं मधी मधी चालायचं बोल बच्चनगिरी करत. हो का बाबो, लय खत्री रस्ता आहे. तरी बी दादा आपलं बळ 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 दादांनी वाट काढली. आणि मी तर आपलं हे दगडी बिगडी एकदम मोठे आहेत ना. हो का, मी केवढ्या दगडा उभं राहिले. हो का, हा काय झालं, करडू खाली गेलं. मिळाला ना असली व्ह्यू जाळवंडाचा. हो का बाबो, खतरनाक खतरनाक वातावरण आहे इकडं. आता मी एक ठिकाण दाखवणार आहे. तर या ठिकाणी कोणाकोणाला आपल्या शंकर महाराजांचं दर्शन झालं मित्रांनो. या ठिकाणी पिंड तयार केले या आपल्या वावरवाल्यांनी. हो का, हे सगळं वावर आहे. आणि इथं बघा पिंड कशी केली, इकडून असं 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 पाट, अशी खतरनाक पिंड तयार केली वावरात. इकडून सगळीकडून काकारले असं. आणि इथं आपले दगडाची पिंड आहे. बघा देवाचं दर्शन झालंय आपल्याला. आपली वाट इथून होती सरळ पड्याल, पण आता इथं काय आहे, पावटा आहे आणि पावटा असल्यामुळं खालून वाट. काय झालं, काय इस्पी?
तर ज्या ठिकाणी आपली मेंढरं नाणायची आहेत त्या ठिकाणी मेंढरं आपली आलेली आहेत. तेव्हा तिथं खाली नाणायच्या ते हे आपल्या इथं वरती देवीचं मंदिर आहे. तर आता देवीच्या मंदिरापाशी भगवान देवा पाया बिया पडू आणि आता आपली थोड्याच वेळात मेंढरं नाणायला सुरुवात करल. तर कशी मेंढरं नाणणार आहे काय हे बघायचं आता. तर आपलं दादा चालले ते पड्याल. इथं आपलं माणसं पडाव नाही म्हणून दोरी बांधली मित्रांनो का. हे अशी पड्याल जायला. हे आपलं लय मोठा बांधारा आहे. दरवर्षी आपण इथं मेहरं आणतो. मेंढरं या अडचणीत घातले ते आणि आपली आईन मी चाललोय मित्रांनो ह्या एवढ्या गचपणातून. आता इथं काय होतं तुम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर सांगेल मी. वाट बघा कसली खतरनाक आहे. खतरनाक वाट. आई बी वाटते का? होय आई.
हा.
हा
मग काय झालं?
बे वाटते मित्रांनो.
पळाय तरी जाऊ नये का आजूबाजू?
तर मित्रांनो आईन मी मेंढरं घालवाय गेलो तर पुढं नाही का वाट मेंढरं नाणायच्या ते तिकडून मेंढरं सोडली ना, इकडं नाही वाट नव्हती, जाळवांड होतं. आणि मग त्या जाळवांडा करता आम्ही वाट करीत होतो. मेंढरच पुढं लावलेली, मग वाट पडल्यावर काय टेन्शन नाही. तर मग अशी दादा आपलं मोर होतं. दादांना दिसलं एक साप आणि ते साप दिसल्यामुळं दादा जी गायब झालं ते डायरेक्ट पडेलच जाऊन बसले ते. बघा तिकडं मग दाखवतो दादा कुठं गेल्यात ते दाखवतो तुम्हाला. तर तो का
दादा दुसरा बुबडा.
त्या मंदिराच्या तिथं आपलं दादा तो का मंदिराच्या तिथं जाऊन बसल्या ते साप दिसल्यावर. आणि आईन मी एवढ्या जाळवणातनं एवढ्या गचपणातनं मेंढरं घालवून आता माघारी आलोय बेत बेत. तर या ठिकाणी आपल्या एका देवीचं मंदिर आहे. कोणती देवी आहे होय काय?
दुर्गा माता.
दुर्गा माता देवी. दुर्गा मातेचं दर्शन करायचंय मित्रांनो.
बाळा शिरकत पण हो.
हो का, जा पड.
शिरकत पण आहे बाळा.
आपली आई आता पाया पडते दुर्गा मातेच्या. अग अंबे जगदंबे आपली आई आली या दर्शनाला. हो का, आई आता हळद कुकू लावते आपल्या देवीला. आता मी बी जातो. हो का, हे असं आपली देवी या ठिकाणी. कसं भारी साडी बिडी लावले.
रोज साडी बदलते ती देवीची.
रोज साडी बदलतात बघा, नवी साडी असते. हळद कुकू हा गण लाव, गण लाव नीट.
गंध लाव.
कसं काय लावलाय गंध? डोकं चोळ.
हा, तर टक्कलच झालं एक केस.
डोकं चोळ की.
तुमचं केस कसं वाढते ते माझंच कसं वाढा.
<laughs> डोकं असं नीट मालिश कर डोक्याची मालिश. तोंडाला लावायचा हात फिरवायचा.
असलं पोर कुठले तर मला झोपायची.
डोकं डोकं व्हायचं असं असं हाणते, असं असं हाणते. हा. <laughs> हनवायचं डोक्याला. अयो. ए, असं खूप मेंढर चालली आपली पलीकड आता. आता हे तर काहीच पाणी नाही, एवढीशा पाण्यातनं चालले. अजून लय मोठ्या पाण्यात आता पोहायचंय त्यांना. पोहून म्हणजे असं अलीकड पलीकड जायचंय. तर आता आईने आपली मेंढरं पड्याला बोलवून घेतले तेव्हा का इकडं. व्ह्यू कसा आहे मित्रांनो, ते आपल्या बांधाऱ्याच्या इथं कसा व्ह्यू आहे एकदम खतरी. हे पाणी तर बघा, त्या नळीतनं येणार कसलं दिसतंय भारी पाणी. आपल्या बांधाऱ्यावरचा एकदम खतरनाक व्ह्यू. ह्या कोपऱ्यातनं पाणी येते, हिथनं मधनं येत नाही आणि हिथनं येते डायरेक्ट. मग इकडून बाकी कोण सगळं मोकळं आहे. आणि लोक पडाव नाही म्हणून दोरी बांधले हो काही बांधाऱ्यावरनं मित्रांनो. हे कुठल्या लोकांना अलीकड पलीकड जायला बांधाऱ्यावरनं रस्ता आहे असा. इकडं देवीला ह्याला येतात, देवीच्या मंदिराला दर्शनाला. तर ह्या कोपऱ्यापासून तर इकडं अशी मोठी रस्सी बांधली आणि ह्याच्यावरनं असं येतात सगळीजण. नेव आलेलो आहे आणि आपलं दादा आता मेंढरू पिळत्यात नाही का दुधाचं. तर हो का दूध कसं पिळायचं ते, दूध पिळायचं आपलं नाणीला. हो का पिळा तो का तो का तो का तो का दूध पिळलं. आता रेटायची टाकलंय मित्रांनो हे दुसरं. बघा कशी पवून जाते ते पड्याल. दादा आपलं रेट येते हो का. उड्या टाकाय सुरुवात केलेली आहे फायनली आपली चांगली 5, 6, 7, 8 मेहर लावल्यानंतर. तर हो का पड्याला गेले ते बाकीची तो का तिकडं. आणि आता उड्या टाकाय सुरुवात केली लाईनी शॉर सगळ्यांनी. आता शिवायचा आपला ताण मिटला डोक्याचा मित्रांनो नाही का. मेंढरा उड्या टाकायला लागल्या वाईज बरं वाटतं. सगळी आपली आता गँग. हाना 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 उड्या हाना.
तिकडं गेली तो का मेहर तर सगळी गेली पड्याला निघून आणि दोन कोकरी बसली आता गोतून या जाळवंडात इथं. आता मित्रांनो वर सगळं याल तरी मेंढर वरून गेली, इकडून रस्ता पडलेला आणि हे आउट साईडला गेल्यामुळं गुतून राहिले ते. पहिला राऊंड झाला मित्रांनो आपला आणि हा आहे दुसरा राऊंड. दुसऱ्या राऊंडला आपली मेंढर टाकले ते. आई बाबा कशी निवांत उभे राहिले तिथं. <laughs> मेंढर आपली पडेल गेली तो का, तेवढी गेले ते, एवढी गेले ते पडेल. ह्या दोरीला पकडीत पकडीत हो का असं पकडीत पकडीत जायचं, पड्याला नाही तर ह्यातनं लय घसरते मित्रांनो. हे अख्खं शेवाळे ह्याच्यात या पाण्यात आणि असं जे पाय घसरत्यात ना काय खरं नाही आपलं हो का. धबधबा बिबधबा मस्त आहे पण घसरून पडल्यावर लय अवघड होईल. इकडे एकतर खोले आणि इकडे एकतर खाली लांब आहे, कोणाका नाही कोणाका लागणारच. आपली दोन गडी राहिलेले गुतून मित्रांनो, त्यांनाच काढाय आलोय आता. ते जाळवंडात इतकी पॅक गुतल्यात आहे ना की त्यांना निघताच याय नाही. तर आता आपल्याला तिथं जावं लागल आणि ओढून काढावं लागल त्यांना. आलोय आलोय आलोय, थांबा. काय रे, आलोय आलोय मी आलोय. हो का इथंच गुतले ते. एक तर निघलं मित्रांनो, तर हे दुसरं. चल बाबा चल, व्हायला माग पळते. निघली दोन्ही बी. अयो मित्रांनो एवढ्या गाचपानातनं काढले ते यांना. तर आज आपल्याला झालेला आहे नवीन मेंबर मित्रांनो. हो का कस काय अय उभं आताच झाला त्यामुळे उभं राहता नाही अजून पडतेच. आणि त्याची आई हो का ही समोरची हीच त्याची आई. तर मित्रांनो आता मी चाललोय घरी आणि आपलं काय करायचंय वाघर सोडून पुढं द्यायची नाही का. तर आई म्हणली आता लय उशीर झालाय, मी थांबते मेंढराक, तोच जा आपला घरी न दे वाघर. तर आता मी घरी चाललोय वाघर देण्यासाठी. आता मस्तपैकी जायचं आणि वाघर बिगर द्यायची आपल्याला. पण आता घरी आलेलो आहे आणि आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भेटाय कोण येतोय बघू. ओय आहे का नाही कोण? ओय कोण आहे का नाही? अयो अयो बघा कोण भेटाय आले, कोण आले, कोण आले? गबरी गब्बर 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 बाबू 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 बाबू. चल मला इकडे.
<laughs> किती आनंद झाला याला. अरे थांब थांब थांब. मेंढरं वाड्याला आलेले आहेत आणि आता अजून काम करायचे मेंढराला. कपाड्याला वाकडीत घातले ते. आणि आपली आई काय करते? काय चाललंय आई?
ठेवलाय ना.
चहा ठेवलाय चहा. तर मित्रांनो स्पेशल चहा ठेवलाय आपल्या आईने. आपली आई आता भाकरी करते, जरा भाकरी चालल्या ते मित्रांनो. आता भाकरी झाल्यावर मग आपलं कालवण बिलवण करायचे. भात तर झालाय हो का, कसं आहे मसाले भात तयार झालाय. आणि पीठ नव्हतं, आत्ताच आपलं जाऊन पीठ आणलंय हो का, हे दळण आत्ताच आणलंय बघा, भरले का नाही. तर आता पीठ आणलंय तेव्हा आपल्या भाकरी करते आई हो का. एकच भाकर झाली आईची, एक झाले आणि आता बाकीच्या चाललीत आहे. मित्रांनो आपल्या भाकरीत आईने आता बनवलेले आहेत. आणि आता आपली रेसिपी काय बनणार आहे माहिती का? अंडी अंडी मित्रांनो, उकडलेल्या अंड्याचं कालवण. भूक लागले चांगली कडकडून आणि त्यातून आपली आई झणझणीत उकडलेल्या अंड्याचं कालवण बनवणार आहे. तर आता बघूया झाल्यानंतर कसं काय झालंय काय. आपण जेवताना बिवतानी अंडी ह्याच्यात सोडायचं चाललंय मित्रांनो सगळी हो का. हे असं सगळं मिक्स करायचं अंड्याचं मटेरियल. हे जरा फुटलेले आपलं गाडी बांधताना दडकून फुटलेलं बिटलेलं हे म्हणजे असं लय अंडे टिचरलेलं विचारलेलं असं झाले. पण कसं आहे अंड्याची रेसिपी चालली आपली वाड्यावरती. मसाला आणि त्यात नुसती रेसिपी. मसाल्यातच कसं दिसतंय हे एकदम फ्राय वाटतंय का नाही एकदम. आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. या ठिकाणी आपली बाजरीची भाकर, हे आपलं अंड्याचं कालवण, या ठिकाणी कांदा आणि आपलं दादा जेवते ते. दादा कसं लागतंय मग?
एकच नंबर कालवण झाले.
साधं मसाल्यातलंच आहे पण एकदम झणझणीत हा.
लय भारी झाले या, वाटण्यापेक्षा जोरात झाले.
हा तर आपली आई बी आता जेवण करणार आहे मित्रांनो आणि मला बी वाढून दिले. तर कसं आहे आपली रेसिपी एकदम खतरनाक. तर मित्रांनो मला असं वाटतंय की आपला हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. तर जर मित्रांनो आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
त्यात नको. मटण तोंडी.
धन्यवाद.